नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठापासून मस्त असे थालपीठ किंवा तुम्ही याला Ghavane सुद्धा म्हणू शकतात. खूप सुंदर लागतात आणि खूप सोपी रेसिपी आहे. अगदी झटपट नाश्त्यासाठी एकदम चविष्ट पदार्थ तुम्हाला करायचा असेल तर उत्तम आहे आणि हेल्दी सुद्धा आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण Ghavane करण्यासाठी मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. तुम्ही हिरवी मिरची त्याची पेस्ट पण करून घेऊ शकता किंवा मग कट करून घेतल्या तरी पण चालतील. आणि यामध्ये एक चमचा मी मीठ टाकलेला आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेणार आहोत. मी इथे चाळून मोठे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाच्या पिठामध्ये आपण एक मोठा चमचा जिरे टाकणार आहोत. जिऱ्याने त्याला खूप छान चव येते, त्याच्यामुळे तुम्ही यामध्ये ओवा पण टाकू शकता. ओवा सुद्धा आपल्या हेल्थसाठी खूप चांगला आहे. आणि यामध्ये मी एक चमचा हळद टाकलेली आहे. हळद ऑप्शनल आहे, पण हळदीने सुंदर कलर सुद्धा येतो आणि टेस्ट सुद्धा छान येते, त्यामुळे मी यामध्ये हळद टाकलेली आहे. आणि आपण जी पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट यामध्ये टाकलेली आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे पूर्ण मोठे अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता या बॅटरला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि इतपत पातळ आपल्याला हवे, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, असं मीडियम आपण ठेवलेलं आहे. आणि यामध्ये एक सुद्धा लम्स राहिले नाही पाहिजे, म्हणजे गुठळ्या नाही झाल्या पाहिजे पिठाच्या. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा जास्त वेळ लागेल पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होतं. त्यानंतर आपण इथे पॅन घेतलेला आहे, पॅन गरम करून घ्यायचा. गरम केल्यानंतर आता आपण यावरती तेल लावून घेणार आहोत. ऑइल पूर्णपणे स्प्रेड करून घेतलं की आपण एक पळीभर पहिल्यांदा Ghavane करण्यासाठी त्यामध्ये बॅटर आहे ते टाकणार आहोत. ते पसरवायची काहीच गरज नाहीये, ते आपोआप पसरल्या जातं. आपण हलक्या हाताने फक्त त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि पूर्ण प्रोसेस ही स्लो गॅसवरच ठेवायची. जर हे मीडियम गॅसवरती केले किंवा मग मोठ्या गॅसवरती केले तर आतमध्ये चिकट राहतात आणि व्यवस्थित होत नाही, त्यामुळे स्लो गॅसवरती करायचे. थोडा जास्त वेळ लागेल पण एकदम छान खरपूस आणि चविष्ट होतील खायला. आता तीन ते चार मिनटं झालेले आहे. त्यानंतर हलक्या हाताने साईडने सगळ्यात पहिल्यांदा कडा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे पलटून घ्यायचं आहे आपण. आता तुम्ही बघू शकता एका साईडने मस्त असा कलर आलेला आहे आणि छान असं खरपूस भाजलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण पाच ते सहा मिनटं भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता सगळे Ghavane मी करून घेतलेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत खाल्ले तर खूप छान लागतात किंवा टोमॅटो सॉस बरोबर खूपच सुंदर आणि कुरकुरीत झालेले आहेत. इतपत पातळ आपण केलेले आहेत, म्हणजे खूप जास्त पातळही नाही आणि जाडसुद्धा नाही. अनिशाज रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. पुन्हा एकदा भेटूया अशाच रेसिपीसोबत. Thank you.